जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा येथे मंगळवारी रात्री 12 ते 12:30 वाजण्याच्या सुमारास चार ड्रोन घरावरती घिरट्या घालताना नागरिकांनी पाहिलेत. हे ड्रोन घरावरती टेहाणी करत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले आहे. पोलिसांनी लवकरात लवकर रात्रीच्या वेळी या फिरणाऱ्या ड्रोनचा बंदोबस्त करावा अशी स्थानिक ग्रामस्थांनी मागणी केली आहे. तर नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन नारायणगाव पोलिसांनी केले आहे. प्रतिनिधी पंढरीनाथ मते, निमगाव सावा.
निमगाव स्वामी. तर सदर रात्री मला 11 साडेअकरा दरम्यान कॉल आले लोकांची बऱ्याच, असं ड्रोन फिरतात म्हणून. ते लक्षात आल्यावर मी गेलो तसं तर माझ्या पण निदर्शनास आलं थोडंसं ड्रोन फिरण्याचे. तर मी तात्काळ API Mahadev Shelar साहेबांना फोन केला. त्यावेळेस ते नारायणगावहून निमगाव सावा येथे हजर झाले डायरेक्ट. तर त्यावेळेस ते आल्याच्या नंतर ड्रोन फिरणं बंद झालं. तर लोकांना माझी एक विनंती आहे, तर ड्रोन फिरतात याच्यामुळे कुठेतरी घाबरून न जाता फक्त आपण दक्ष राहणं गरजेचं आहे.
काल निमगाव सावामध्ये रात्रीच्या वेळेस ड्रोन फिरत होते. लोकांमध्ये त्याबद्दल एक दहशतीचं वातावरण निर्माण झाले. बुवा याच्या मागे उद्देश काय आहे, बुवा हे ड्रोन फिरवून चोरीचा उद्देश आहे का, हे त्यांची कोय काढायचा उद्देश आहे का, अजून काय वेगळा उद्देश आहे, असं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. काल संध्याकाळी 11 वाजता खंडोबा मंदिर परिसरामध्ये ड्रोन आल्यावर तिथल्या स्थानिकांनी आम्हाला फोन केले. आम्ही उठलो त्यावेळेस ते वर जवळजवळ 3 ते 4 ड्रोन फिरत होते. ते जाधववाडीचा परिसर, बागवाडी, राजनी, निमगाव सावा, पाचपडाळ, पारगाव ह्या भागात एवढ्या 4-5 गावांमध्ये ते एका जागेवर ते उडीत होते. त्यांची जागा काही निश्चित कळालेली नाही आहे, परंतु त्याबद्दल लोकांमध्ये एक संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे.